पुण्याच्या मुळशी तालुक्यातल्या वैष्णवी शशांक हगवणे या 23 वर्षाच्या विवाहित महिलेच्या आत्महत्यानंतर अनेक धक्कादायक खुलासे होत आहेत. वैष्णवीने आत्महत्या केली नसून तिची हत्या करण्यात आल्याचे संकेत पोस्टमार्टम रिपोर्ट नंतर मिळत आहेत. वैष्णवी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेंद्र हगवणे यांची सून होती. वैष्णवीचा सासरच्या मंडळींनी मोठा छळ केल्याचं उघड झालंय. हगवणे यांची आता अजित पवार यांनी पक्षातून हकालपट्टी केली आहे. पण या संपूर्ण प्रकरणानंतर त्यांच्या पूर्व इतिहासातील सर्व गोष्टी आता उघड होऊ लागल्यात. राज्यातील प्रसिद्ध नृत्य कलाकार गौतमी पाटीलला चक्क बैलासमोर नाचवण्याचा उद्योग हगवणे कुटुंबियांनी यापूर्वी केला. तुम्हाला ऐकून खरं वाटणार नाही, पण हे खरं आहे. ज्यांच्या छळामुळं वैष्णवी आज या जगात नाही, त्या हगवणे कुटुंबियांनी यापूर्वी गौतमी पाटीलला एका बैलासमोर नाचवलंय. हगवणे कुटुंबियांच्या लाडक्या बैलाच्या वाढदिवशी त्यांनी चक्क गौतमीला बैलासमोर नाचवलं होता. त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले. संपूर्ण महाराष्ट्रातील तरुणाईला वेड लावणारी गौतमी पाटील एका बैलासमोर नाचत होती. गौतमी स्टेजवर नाचत असताना नेहमी गर्दी करणारे तिचे चाहते इथं नाही, तर चक्क बैल तिथं उभा होता. गौतमीच्या मागे असलेला फोटो हा सुशील राजेंद्र हगवणेंचा आहे. सुशील हा वैष्णवीचा दीर होता. याचाच अर्थ हगवणे कुटुंबियांनी बैलाच्या वाढदिवसासाठी सुनेच्या माहेरकडून हुंडा उकळला आणि गौतमी पाटीलवर उधळला. राजेंद्र हगवणेचे वडील तुकाराम हगवणे हे मुळशी तालुक्याचे माजी सभापती आहेत. हगवणे कुटुंब हे शेती आणि दुधाचा व्यवसाय करत होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर हगवणे राजकारणामध्ये सक्रिय झाले. राजेंद्र हगवणे यांनी 2004 साली राष्ट्रवादीकडून विधानसभा निवडणूक देखील लढवलेली होती. त्यांचा मुलगा सुशील ही स्थानिक राजकारणामध्ये सक्रिय झाला होता. सुशील मुळशी तालुका युवक काँग्रेसचा अध्यक्ष होता. जिल्हा नियोजन समितीवर सुशीलची नियुक्ती झाली होती. यंदा सुशील जिल्हा परिषद निवडणूक लढवणार होता. दुसरा मुलगा सुशांत हा शेती करतो. बैलाच्या वाढदिवसावर लाखो रुपये उधळणारे हगवणे कुटुंबीय हे सुनेला मात्र जनावरापेक्षा वाईट वागणूक द्यायचे. त्यांचे प्रताप हे जनावरालाही लाजवणारे आहेत. त्यांना तातडीनं व्यसन घालण्याची मागणी केली जाते.